आशा कमी पगारात ती किती काय काय करते, कमी पगारात ती किती काय काय करते. वाडी असो या वस्ती, बिचारी कुठे कुठे हिंडते. गावातली ती आशा गरज पडली की निम्म्या रात्रीसुद्धा, गावातली ती आशा निम्म्या रात्रीसुद्धा गावासाठी डॉक्टरीनच बनते. घरातील उंबरठ्यावर गुलाबी साडीवाली आरोग्यदुर्गा दिसली की महिलांना मात्र नवी आशा लागते. मनातील व शरीरातील वेदना दूर करणारी हक्काची आशाताई म्हणते. तू आहेस आशेचा किरण, जीवनात नवा प्रकाश. गावात फिरतेस तू आरोग्यासाठी खास. आईसारखी माया तुझी, सेवाभाव तुझा महान. तुझ्यामुळेच दारात येतो आरोग्याचा नवा विहान. रात्रंदिवस कष्ट करून, रात्रंदिवस कष्ट करून तू रक्षण करतेस प्राण. तुझ्या सल्ल्याने वाचले कित्येकांचे प्राण. लहान मोठ्यांना सांगतेस तू स्वच्छतेचा महत्त्व काय. लसीकरण, औषध, तपासणी सर्व काही वेळेवर घडवून आणायचं तुझं ठरलेलं काम. तुझं नावच की ग आशा आणि तूच खरी आशा. तुझं नावच की ग आशा आणि तूच खरी आशा. तू चालतेस जिथे तिथे नवी ऊर्जा, नवविश्वास, मोलाचे तुझे योगदान. शब्दात मावणार नाही तुझ्यासारखे दुसरं कोणी समाजासाठी लाभदायक नाही. हे श्री स्वामी समर्थ महाराज, हे श्री स्वामी समर्थ महाराज, अशीच प्रेरणा तिच्यात राहू द्या, अशीच प्रेरणा तिच्यात राहू द्या. तिच्या कष्टांना योग्य मान सन्मान मिळू द्या. तिला नमन आमचं, तिच्या कार्याला सलाम. तिला नमन आमचं, तिच्या कार्याला सलाम. आशा वर्कर ताई, असेच असो नेहमी तुमचे समाजात मान, नेहमी समाजात तुमचे मान.